मला पण वाटत होतं का तिच्या मागे धावण्यात आता काही अर्थ नाही, पण हे सुद्धा वाटत होतं का त्या लोकांना जर ही सापडली हिला भयान त्रास होईल. मी खूप जवळून पाहिलं होतं या दोघांचं प्रेम. अहो माझ्यामध्येच तर चाललं होतं सगळं. आता तुम्हाला सुद्धा नाही दिसलं हे सगळं मी पाहिलंय. दिल्याची नजर तिला सारखी शोधत होती. माझी हेडलाईट दिवसा ढवळ्या भिरभिरत होते आणि अखेर ती दिसली. ती दिसली आणि माझ्या सायलेन्सरने निश्वास सोडला. दिल्या मला सोडून तिच्याकडे धावला.
तर आधी नंतर काय असेल ते बोलू गाडीत.
नाही राजा, मला दिलेलं वचन पाळता येणार नाही. मी गुंतून पडेन या जाळ्यात. मला आताच निघून जाऊ दे.
जायचं असं तर जा, पण ती दोन माणसं शोधत आलेली.
कोण दोन माणसं?
तू खोटं बोलली, तू मॅडम बाईची परवानगी घेतली नाही. आता आपण त्या धाब्यावर होतो ना, तिथं होती माणसं. आता तुला कुठं लपवाय पाहिजे. राणीला सोडून येतो तिकडं, तुम्ही चला पुढे.
अरे दिल्या, ती कुठे आहे?
हाय गाडीतच आहे.
अरे सोड तिला.
आष्ट्याच्या माळाला झोपडी आहे, त्या झोपडीवर सोडून येतो राणीला.
अरे दिल्या, तू ऐकत जा.
अरे आप्पा, तुझ्या शब्दाबाहेर नाही मी.
अरे कोण दिल्या? तो आला?
हा दिल्याच. बस बस आजी. ते आप्पा, ही वहिनी आहे, ती मागला आपला डुग्या.
खोटं बोललीस तू, घात केला. माझ्या पोराला नादी लावलं, जीवावर बेतलं आता आमच्या.
आप्पा, तुमच्या जागात जागा नाही मला, हे उमगले आता, म्हणून मी निघाले होते. तुम्ही निघा, मी आहे आणि माझं नशीब.
ए डुग्या, गाडीला डबा घेऊन या.
हा घे डबा.
राजा, मला सोडून दे.
हे थोडं आधी खाऊन घे.
नको.
हे घे पाणी घे बेटा. अरे, काय झालं हे?
काय नाही.
आप्पा, झालं ते झालं, मला माफ कर. होणार नाही बघ आप्पा.
हा, पाणी घे, पाणी.
डुब्या गुंतून पडलेले, सोडवत नाही, पण सोडायलाच पाहिजे.
इकडे समोर हवे दिसतोय. दोन जण कोणतर मोटरसायकल दिसलं ना, परदेशी आपल्या इकडे लपून जायचं जंगलात. मी आजी संग बोललोय. आजी, वहिनी 2 दिवस राहील, राहू द्या ना.
चालेल की, एक काय 4 दिवस राहू दे, मला बी सोबत होईल.
तुझा फोन कुठं आहे?
हाय, बंद ठेवलं.
ते फोन राहू दे तुझ्याकडं, काय लागलं तर फोन कर, तिथनं जी व्यवस्था करतो.
किती काळजी करशील. तो करारच अपुरा राहिलाय आपला. म्हणलं 4 दिवसाचा संसार होईल, पण 2 दिवसातच.
आणि ती आपली लावणी बी राहिली बघ.
करतोस काय एकटं? पुन्हा भेट नाही होणार.
चल चावट कुठली, ते आजी काय म्हणाल.
सोड मग, वहिनीला कुणी अशी मिठी मारतं का येड्या?
दिल्या, चल उशीर झाला आता. पोरी स्वतःला जप, त्या मॅडम बाईची माफी माग. आता दुसरा मार्ग नाही आपल्याकडे.
आशीर्वाद दे आजी.
आयुष्यमान.
येतो बर का, काय लागलं बिगलं तर काम सांग आजी. हा
तू काही काळजी करू नको, येत राहा असा.
हा.
दिल्या घे, आज मी पण घेतो.
नको रे आप्पा, पाप लागल मला.
मला मला थोडी मिळेल का चमच्याभर?
घे डोग्या, तू पण घे. अरे आयुष्याचे अनुभव वयाला बघून येत नसतात रे. घे, तू पण घे.
डोग्या खरं पेणार आहे का?
आलोच ग्लास घेऊन.
दिल्या राजा, अरे तिनं पण ओळखलंय की तिला आपल्या आयुष्यात जागा नाही.
आप्पा मी बी ओळखलंय.
अरे राजा, मग तिला विसरशील कधी?
हे आहे की ओल्ड म्हातारा, काय तर करल की जादू. आप्पा दोन चार घोट घेतलं का नेमरे फुस.
अरे नाही रे दिल्या, नाही.
सावन का मस्त महीना है, क्या सागर है क्या मीना है, ये पीना भी कोई पीना है, तो मुंह से लगा के बोतल पीने दे दारू दे दारू दे दारू, ओ मेरे भैया दे दारू दे दारू दे दारू.
काय दिल्या हे काय? अरे चमच्यावर पण ठेवली नाही.
दिल्या माझ्या लेकरा, अरे येळेवर लगीन झालं असतं तर असं दुःख तुझ्या आयुष्यात आलं नसतं रे.
दुःख नाही रे आप्पा, दुःख नाही. सुखाचा पाऊस होता तो. चांदणी रात, फुलांचा वर्षाव. जाऊ दे आता, त्याची आठवण नको. मी काय कविता करायला लागलो काय? या म्हाताऱ्यानं जादू काय केली नाही बघ. आप्पा, या म्हाताऱ्यानं मी काय जादू केली नाही बघ. आपल्याला देशी झटका पाहिजे बघ, देशी झटका. दुग्या आहे का रे इकडं?
ऐकी पाहिजे का गोल भावा?
घ्या अगं लय आगाव झालायसा तू. थांब, घेऊन ये जा. हे घे, जा घेऊन ये.
घे.
दिल्या, अरे लका पोटात गडबड होईल ना.
आप्पा, गडबड डोक्यात झाली. मला माइंड असत कुठं, छातीत का डोक्यात का कुठं? आप्पा, मला भ्या वाटत का ती ह्या बाटलीत दिसल आणि मला म्हणाल बाहेर काढ. मलाही वाटतं तिला बाहेर काढावं, जगू द्यावं माणसासारखं. ती काय बाहुली आहे का? काय पाहुणा, खरं आहे का नाही?
काय जरा सविस्तर सांग की. हा?
पाहुणा, ती यशा असली तरी अहो ती माणूसच आहे का नाही?
पाहुणा याला जास्त झाली. ए चल, कॉकटेल झाली हो. अहो त्याला कॉकटेल झाली.
अहो आमचा आप्पा लईच गोड माणूस आहे.
ए अप्पा, त्या व्याशाबाईचं काय झालं? काय झालं त्या व्याशाबाईचं?
दादा, कुठल्याही बाईचा सन्मान करायला पाहिजे, मग कोण बी असू.
ए छोट्या,
हीच ना ती बाई?
अहो दादा ऐका ना, अहो ती खोटं बोलली आमच्या सोबत, सोडून दिली तिला तिकडेच आम्ही.
तू आप्पा ना रे, त्या जागावर भेटलो होतो त्यावेळेस ती बाई तुझ्या गाडीत होती.
अहो दादा ऐका ना, ऐका ना दादा, अहो ती खोटं बोलली ती, तिला आम्ही तिथंच उतरून दिली
ए कुठं उतरली? हा, कुठं उतरली?
ते बारीच्या पाड्याजवळ.
आधी का नाही सांगितलं? हा, आधी का नाही? हा?
घाबरला होता.
तिकडे तू छाट्या. त्या बाईनं तुम्हाला काय बी सांगितलं नाही म्हणजे ती साधी बाई आहे. हा? ती तुमच्या गाडीत चढली, उतरली, मग यात घाबरायचं काय? घाबरायला काय झालं मग? हा
सांग ना, सांग कुठं आहे ते?
हे गांडू तेच आहे. ए शमन्या, हे बघ, तू त्या पोरी बरोबर त्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये नाचतानाचे तुझे फोटो तूच आहे ना? हा, हे बघ, तिला घेतलं जरी असेल ना एकदा, दोनदा, चारदा, नो प्रॉब्लेम. फक्त ती कुठं आहे
सांगतो सांगतो, सगळं सांगतो.
सांगतो ना. चल. शाबास. कसं आहे, इथं येणार जाणाऱ्या गिरायकाला उगा त्रास. प्रायव्हेट मध्ये मीटिंग करू. घे त्याला. ए चड्डी, तू थांब तिकडे, आणि कोण येते का कळव.
ए आप्पा, तू इथं थांब.
काढा. फाटली माझी भाकरी.
अगं असली भाकरी करशील तर नवरा लाकडानं हाणेल तुला. पाणी लाव त्याला जरा पाणी.
हा भाकरी टाक ताटात.
आजी बघा बरं जमली का?
हं. अगं कशी भाकरी करते, नवरा तुला कसा नांदवेल?
भाकरी करताना माझी राणी लय छान दिसते बघ.
अगं अगं वेडी झालीस की का?
होत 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 अजून. ए येड जाव्या, उतरली का आता? हा उतरली?
दादा तुला बघताच उतरली बघ.
हा हा
मी काय म्हणतोय ऐक ना, एखाद्या बाईची इच्छा नसताना तिला धंद्यावर लावायची चुकीच आहे का नाही?
काय म्हणतो? हा
अरे आपल्याला बी आई बहिणी आहेत का नाही?
एकदम खरं आहे बाबा तुझं, एकदम खरं आहे.
दादा तुम्ही असं करा, मॅडम बाईला फोन करून सांगा की राणी भेटलीच नाही म्हणून.
हा हा हा
दादा भारी बोलतोय हा.
हा.
दादा एका बाईच्या आयुष्याची बरबादी व्हायची वाचेल का नाही?
पण ती जर आमच्या मॅडम बाईला चुकून जरी कुठं दिसली तर आमची मॅडम बाई आमची गाड लावल की, त्याचं काय?
याचं काय करायचं?
आपण असं करू, तिला लांब पाठवून देऊ, म्हणजे ती कोणाला दिसणार नाही. जे काय तुमचं नुकसान होईल ते मी भरून देतो.
हो का? तुझी अवकात आहे का? अवकात
काय असेल ते 5-50 हजार देतो की.
ए दिव्या, लका येडा झालास का? काय उगा बडबड करतोस?
जाऊ द्या ना.
हो आप्पा, तुम्ही जरा शांत राहा. अहो, समाजाची सेवा करणारा माणूस आहे हा, स्त्री जातीची काळजी करणारा माणूस आहे. ऐ, बोल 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 बोल.
म्हणजे तुला जमल का?
एक मार्ग आहे त्याच्यावर, 100% आणि परफेक्ट.
ते काय?
लग्न करतो का तिच्याबरोबर?
ए, काय झालं? अहो, फाटली तुझी.
च्या भोकात कांदा याच्या.
बोल ना, थोबाड फुटलं का आता?
हो करतो मग, पण तिला सोडणार का?
दादा हो म्हणला का? दादा हो म्हणला, हो म्हणला.
ए, ए, आप्पा, अरे येडा झाला काय? ए चुद्देवाने, बास बाबा बास. ऐक, हे ड्रामा बास कर आता, आपल्याला आपली कामं करायची. चुतिया. ये.
सांगतो का कुठं आहे राणी? हं? तो पुन्हा विचारणार नाही.
दिल्या दिल्या, अरे लका सांगून टाक यांना. सांग सांग सांग.
तिकडं.
दिल्या दिल्या.
सांगतोस का आता?